ज्या वेळेस द्रौपदीवर अन्याय होत होता, अत्याचार होत होता ना, त्यावेळेस हीच सर्व त्या ठिकाणी माना खाली घालून बसलेली होती. हे अधर्माच्या बाजूने उभे आहेत म्हणून यांना मारू नको, हे शंड आहेत म्हणून मार. का? कारण अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा तितकाच मोठा गुन्हेगार असतो. आणि आता त्या ठिकाणी भगवंताचं ते निरूपण चालू आहे. प्रभू परमात्मा ते निरूपण करतायत आणि अर्जुनाला सांगतायत की अर्जुना युद्ध कर, परंतु युद्ध कसं कर? युद्धास्व विगत ज्वर, म्हणजे संतापरहित होऊन युद्ध कर. मग तुम्हाला प्रश्न पडेल, भगवंत म्हणतायत की संतापरहित होऊन युद्ध कर, कसं काय करू? एखाद्याला साधी शिवी द्यायची असेल तर मनात राग असावा लागतो आणि माणसं मारायचे, मग संतापरहित होऊन युद्ध कसं काय करू शकतात? त्यावेळेस ते म्हणतात की अर्जुना, जसं एखादी आई एखादं लेकरू उन्हात जर खेळत असेल तर आई त्या लेकराला म्हणते सावलीत मर, म्हणजे ते लेकरू मरावं अशी त्या आईची अपेक्षा असते का? नाही. त्या लेकराला ऊन लागू नये, 44 डिग्रीचं तापमान आहे, लेकराला जर ऊन लागलं तर लेकरू आजारी पडेल आणि त्याला त्रास होऊ नये म्हणून आई त्याला शासन करते आणि तेच शासन तुला या ठिकाणी करायचं आहे. भगवंतांनी सांगितलं, अर्जुनाला पटलं आणि आता युद्धाला सुरुवात झाली. युद्ध होत आहे, दिवसांमागनं दिवस जात आहेत आणि जवळजवळ 18 दिवस युद्ध चालू आहे. 1.25 करोड सैन्य त्या युद्धामध्ये मारल्या गेलेलं आहे. किती किती सैन्य मारलं गेलं? 1.25 करोड, 70 लाख कौरव आणि 44 लाख पांडव इत्यादी सैन्य त्या ठिकाणी मेलेलं आहे. आणि आता हा दुर्योधन जीव वाचवण्यासाठी कुठेतरी पळतो आहे, कुणाच्या तरी आड लपतो आहे, कुणाच्या तरी बाजूला लपण्याचा प्रयत्न करतो आहे, झाडाच्या आजूबाजूला लपण्याचा प्रयत्न करतो आहे, इकडे लप तिकडे लप तिकडे लप तिकडे लप, आणि हा शोधण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि आता हा दुर्योधन त्याच्या लक्षात आलं की सगळे पांडव आपल्याला मारतील, आपल्यातलं कुणीच शिल्लक राहिलेलं नाही. आणि आता एक तळं त्याला दिसलेलं आहे आणि त्या तळ्याच्या त्या काठामध्ये त्या पाण्यामध्ये तो जाऊन लपलेला आहे. ती विद्या त्याला प्राप्त आहे आणि त्या पाण्यामध्ये जाऊन श्वास रोखून तो त्या ठिकाणी खाली बसलेला आहे. साधना चालू असताना इकडे पांडव त्या दुर्योधनाला शोधण्याचा प्रयत्न करतायत.
इकडे आणि यांचा शोध चालू आहे. तो दुर्योधन कुठे भेटतो का म्हणून ते याला विचार त्याला विचार सगळीकडे ते विचारपूस करतायत, परंतु तो दुर्योधन त्यांना कुठेही दिसत नाही. आणि कृष्ण परमात्म्याने बरोबर ओळखलं, त्या सरोवराच्या काठावर आता कृष्ण परमात्मा जातात आणि भीमाला आरोळी देतात, भीमा इकडे ये. तसं आता तळ्याच्या काठावर हे उभे आहेत आणि तळ्याच्या काठावर उभे राहिल्यानंतर भगवंत त्या भीमाला खुणवतात, भीमा याच सरोवरामध्ये लपलेला आहे. तसं भीम त्या दुर्योधनाला म्हणतो, दुर्योधना अरे नपुंसकासारखा सरोवरामध्ये काय लपतोस, मर्द असशील तर बाहेर ये. तसा दुर्योधन तटकन उठून उभा राहिला, गदा घेतलेली आहे. नपुंसक कोणाला म्हणतोस, मी आज सुद्धा तुम्हाला सगळ्यांना मारू शकतो, असं चल ये मैदानात ये मोकळ्या. आणि आता त्या ठिकाणी दुर्योधनाचं आणि भीमाचं ते युद्ध सुरू झालेलं आहे. भीमाने जोरात त्या दुर्योधनावर गदेचा प्रहार केला, तसा त्याने प्रतिकार केलेला आहे आणि ते युद्ध चालू आहे. तसं दुर्योधनाने त्याच्या पाठीत ती गदा घातली, हा भीम खाली पडलेला आहे. टाळ्या वाजवा टाळ्या. परत तटकन उठून उभा राहिला आणि भीमाने त्या दुर्योधनावर प्रहार केला, तसा दुर्योधन खाली पडलेला आहे. आणि खाली पडलेल्या त्या दुर्योधनाच्या मांडीवर याने जोराजोरात प्रहार करायला सुरुवात केली आणि दुर्योधनाचा अंत झालेला आहे. जोरदार टाळ्या वाजवा. आयुष्यभर तसंच राहा, थोडस थोडस थांबा तिथंच. आयुष्यभर माणूस सत्तेसाठी, पैशासाठी अनेक प्रकारचे उद्यम करत असतो, प्रसंगी षडयंत्र करत असतो, परंतु शेवटी काहीच त्याच्यासोबत येत नाही. हीच जगातली वस्तुस्थिती आहे आणि हीच जगातली वस्तुस्थिती आमच्या योगेश बाबा त्यांच्या सुरेल आवाजात सांगतायत.
खाली हाथ आया है तू, तूने जो कमाया है, तूने जो कमाया है, तूने जो कमाया कोई दूसरा ही खाएगा. खाली हाथ आया जग में, खाली हाथ जाएगा. खाली हाथ आया जग में, खाली हाथ जाएगा.
तूने जो कमाया है, तूने जो कमाया है, तूने जो कमाया है कोई दूसरा ही खाएगा. खाली हाथ आया है और खाली हाथ जाएगा. खाली हाथ आया है और खाली हाथ जाएगा. जीवनाचं मर्म सांगणारी ही शब्द रचना एकदा लक्षात घ्या की जीवन कसं आहे मायबाप हो. या जगामध्ये कुणीच कोणाचं नाही, परंतु तरी सुद्धा आम्ही एकमेकांसाठी कष्ट सहन करण्यासाठी ते कष्ट सहन करत असतो, ते दुःख झेलत असतो. परंतु ज्यावेळेस आपल्यावर प्रसंग येतो ना, त्यावेळेस कुणीही आपल्या उपयोगात येत नाही. आणि हीच जगातली सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. जब तलक ये सांसें हैं तब तलक ये रिश्ता है.
जब तलक ये सांसें हैं तब तलक ये रिश्ता है.
ओ जब तलक ये सांसें हैं तब तलक ये रिश्ता है. जब तलक ये सांसें हैं तब तलक ये रिश्ता है. सांस
तो रिश्ता टूट जाएगा. सांस जिस घड़ी टूटी तो
रिश्ता टूट जाएगा. तूने जो कमाया है, तूने जो कमाया है, तूने जो कमाया है कोई दूसरा ही खाएगा. खाली हाथ आया है और खाली हाथ जाएगा. खाली हाथ आया है और खाली हाथ जाएगा.
हे माणसा, या जगामध्ये या नातेवाईकांसाठी, या भावबंधासाठी तू अनेक कष्ट केलेले आहेत, परंतु त्याची जाणीव सुद्धा त्यांना कधीच नव्हती आणि कधीच राहणारही नाही. आणि म्हणून या जीवनाचे जे मर्म आहे ना, हे तू समजून घे. तूने सबके जख्मों पर रखा हर घड़ी मरहम,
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 तूने सबके जख्मों पर रखा हर घड़ी मरहम. बाद मरने के तुझको, बाद मरने के तुझको कोई रख ना पाएगा,
बाद मरने के तुझको कोई रख ना पाएगा.
तूने जो कमाया है, तूने जो कमाया है,
तूने जो कमाया है,
कोई दूसरा ही खाएगा. खाली हाथ आया है और खाली हाथ जाएगा,
खाली हाथ आया है और खाली हाथ जाएगा.
पांडवांसाठी, गोपालकृष्ण दुर्योधनासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. या इकडे या, चला या इकडे पटकन. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ योगेश्वर वासुदेव.
कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ योगेश्वर वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद
हे नाथ योगेश्वर वासुदेव, हे नाथ योगेश्वर वासुदेव.
हे नाथ योगेश्वर वासुदेव.
हे नाथ योगेश्वर वासुदेव.
कृष्ण गोविंद
हरे हे नाथ योगेश्वर वासुदेव.
योगेश्वर
या पांडवांसाठी या ग्रुपमध्ये ज्या सगळ्यांनी या ठिकाणी सेवा दिली त्या सर्वांना माझ्याकडून 101 रुपये आणि हे नारळ यांनी त्या आशीर्वादाचा स्वीकार करायचा. घ्या, धन्यवाद. इथंच थांबा तुम्ही आता, बसा इथं पांडव सगळे असे बसून घ्या इथं, मस्त मांडी घाला, खाली बसा तुम्ही साहेब, खाली बसा, त्यांना वर बसू द्या. गोपाल कृष्ण इकडे या वर. भीमदादाचं काम पहिल्यापासून कडक आहे, आहे की नाही? अशा पद्धतीने त्या दुर्योधनाचा अंत झाला. आता हे सगळे पांडव पितामह भीष्मांकडे जातात. पितामह भीष्म शरपंजरी पडलेले आहेत आणि पितामह भीष्मांना म्हणतात की पितामह, आम्ही तुम्हाला भेटण्यासाठी आलेलो आहोत, तुमच्या मनात काही इच्छा आहे का? भगवंत श्रीकृष्ण परमात्मा त्यांना म्हणतात की पितामह, तुमच्या अंगामध्ये त्राण राहिलेला नाही, तुमच्या अंगामध्ये ते बाण घुसलेले आहेत, रक्तबंबाळ तुम्ही झालेले आहे, दुर्गंध सुटलेली आहे, हे बाण तुमचे मी काढून तुम्हाला दुरुस्त करू का? मृत्यूचा तर विषयच नाही, इच्छा मृत्यूचं वरदान तुम्हाला आहे. त्यावेळेस ते म्हणतात की नाही प्रभू, मला आता जीवन जगण्याची इच्छा नाही. मग तुमच्या मनातली इच्छा काय? आणि त्यावेळेस ते सांगतात की देवा, माझी एकच इच्छा आहे. कोणती इच्छा आहे? इतना तो करना स्वामी, जब प्राण तन से निकले, इतना तो करना स्वामी, जब प्राण तन से निकले,
इतना तो करना स्वामी, जब प्राण तन से निकले.
गोविंद नाम लेकर मेरे प्राण तन से निकले,
गोविंद नाम लेकर जब प्राण तन से निकले.
इतना तो करना स्वामी, जब प्राण तन से निकले.
आणि आता मृत्यूच्या शय्येवर पडलेले पितामह भीष्म त्या कृष्ण परमात्म्याच्या त्या कृष्ण मूर्तीकडे अवलोकन करून त्या मूर्तीला हात जोडून भगवंताला विनंती करतायत, प्रार्थना करतायत की देवा, कृष्ण त्वदीय पदपंकज पंजरांते अद्यैव मे विशतु मानस राजहंस. कृष्णा, तुझे जे पद म्हणजे पाय आहेत ना, हे पाय म्हणजे अगदी फुलासारखे आहेत, नाजूक आहेत, नरम आहेत. आणि माझा मानस, माझ्या मनातली इच्छा अशी आहे की हे राजहंसा, अद्यैव मे विशतु मानस राजहंस, हे राजहंसा, प्राण प्रयाण समय, ज्यावेळेस माझा हा प्राण या शरीरातनं प्रयाण करेल ना, त्यावेळेस कफ, वात आणि पित्त कुठल्याही प्रकारची व्याधी मला नकोय. मला फक्त आणि फक्त तुझं हे जे रूप आहे ना, हे रूप मला दिसलं पाहिजे. मग तो ते ठिकाण कोणतंही असू द्या. श्री गंगा जी का तट हो, यमुना का वंशीवट हो.
श्री गंगा जी का तट हो, यमुना का वो शवट हो.
श्री गंगा जी का तट हो, यमुना का वंशीवट हो.
गंगा जी का तट हो, यमुना का वो शवट हो.
मेरा सावला निकट हो, मेरा सावला निकट हो, जब प्राण तन से निकले गोविंद नाम लेकर, मेरे प्राण तन से निकले इतना
तो करना स्वामी, जब प्राण तन से निकले गोविंद नाम लेकर, जब प्राण तन से निकले.
आता पितामह भीष्मांच्या डोळ्यांमध्ये अश्रू आहेत, वेदनेचा कल्लोळ मनामध्ये उठलेला आहे आणि ते विनंती करतायत की देवा, मला जीवन जगण्याची इच्छा नाही, मला फक्त आणि फक्त तुझं हे जे रूप आहे ना, हे मला आठवत आठवत हा जो प्राण आहे ना, हा प्राण या ठिकाणी सोडून द्यायचा आहे.
आणि ती मूर्त ते आठवत आहे. मग ती मूर्त कशी? पीतांबरी कसी हो, छवि मन में यही बसी हो.
पीतांबरी कसी हो, छवि मन में ये बसी हो.
पीतांबरी कसी हो, छवि मन में यही बसी हो.
पीतांबरी कसी हो, छवि मन में ये बसी हो.
होठों पे कुछ हसी हो, होठों पे कुछ हसी हो, जब प्राण तन से निकले गोविंद
नाम लेकर, जब प्राण तन से निकले,
इतना तो करना स्वामी, प्राण तन से निकले.
जब पितामह भीष्म भगवंताची मूर्ती पाहून पाहून भगवंतानी प्राणा.